नमस्कार. श्री परमज्योती भगवती भगवानांचा आजचा चमत्कार ऐकूया. मी संजिता कुमारी देवी, भुवनेश्वर, ओडिसा येथे राहते. अढळ श्रद्धा आणि भक्तीने पवित्र वरदीक्षामाला पूजा पूर्ण केल्यानंतर हा दैवी चमत्कार सांगण्यास मला अत्यंत धन्य आणि कृतज्ञ वाटत आहे. माझी थोरली मुलगी अनन्या मिश्रा हिला 2025मध्ये इंग्रजी विषयाची सहाय्यक प्राध्यापक म्हणून नोकरी मिळावी या हृदयस्थ संकल्पासह मी 21 दिवसांची पूजा केली होती. तिने अनेक मुलाखती दिल्या, परंतु काही संधी मानधनाच्या बाबतीत तर काही ठिकाणाच्या बाबतीत जुळून येत नव्हत्या. तरीही पूर्णपणे ईश्वरी इच्छेला शरण जात मी माझी श्रद्धा कायम ठेवली. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या असीम कृपेने 5 डिसेंबर 2025 रोजी माझ्या मुलीची भुवनेश्वर येथील ASBM युनिव्हर्सिटीमध्ये इंग्रजी विषयाची सहाय्यक प्राध्यापक म्हणून निवड झाली. 13 डिसेंबर 2025 रोजी ती आनंदाने या पदावर रुजू झाली. माझ्या प्रिय श्री परमज्योती अम्मा भगवानांबद्दल माझे हृदय कृतज्ञतेने भरून आले आहे. माझी प्रार्थना दयाळूपणे ऐकल्याबद्दल आणि माझ्या कुटुंबावर अपार कृपेचा वर्षाव केल्याबद्दल मी त्यांच्या दिव्य चरणकमलांवर कोटी कोटी दंडवत अर्पण करते. श्री परमज्योती अम्मा भगवानांना कोटी कोटी प्रणाम.